हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्वामींच्या दर्शनापासून आपल्या व्हिडिओला स्टार्ट झाली. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आज शनिवार, तर त्यांना सुट्टी, तर डबा वगैरे नसतो. तर आज मस्त सगळं काही असं निवांतपणे माझं काम असतं, कारण मलाही क्लास नसतो. तर आज सगळ्यांसाठी मस्तपैकी पोह्यांचा नाश्ता वगैरे झाला. आणि माझ्या सईने बघा किती पसारा काढलेला आहे. तू का करतीये एवढा पसारा काढला, एवढा पसारा? मी पोहे करते ना, आणि सईची आजी बाहेर गेली ना, आणि सईने बघा किती पसारा काढून ठेवला. बॉक्स, एवढं बॉक्स भर सईचे भांडे असतात, आणि आमच्या सईने एवढा पसारा करून इतक्यात आवरून गेली मी सगळं काही. तर आता आम्ही नाश्ता वगैरे झाल्यानंतर सिन्नरला निघालो आणि आई पण आहे ना बाहेर गेलेल्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही मम्मीकडे आलो. मम्मीच्या घराबाहेर छान मस्त रांगोळी वगैरे काढलेली होती आणि हा मस्त वेल लावलेला होता. आणि इकडे पण आहे ना ते तिचे झाडं म्हणजे झाडांच्या कुंड्या वगैरे आहे ना, तर छान सगळ्या अशा आहे ना तिने एक फळी ठेवून त्याच्यावर ठेवलेल्या होत्या. आणि हे बघा, तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, तर खूप छान मस्त असे ना झाडं होतात, कारण तिथे ना जास्त ऊनही येत नाही. सकाळी कोवळं ऊन असतं ना, तेव्हाच ते ऊन झाडांना भेटतं. आणि तिचा स्वयंपाक चालू होता. खूप लेट स्वयंपाक तुमचा.
गावाला गरम गरम लागतं ना.
काय केलंय?
आम्ही शेवभाजी करतोय.
शेवभाजी आमच्या आज चुकली, तुम्ही करताय का? जेवण झालं झालं तुम्ही स्वयंपाक कर झालं झालं तुम्ही स्वयंपाक करताय का? पोळ्या
पोळ्या करतो पोळ्या.
बाई याच्यात पाणी होतं ना, मग शेव टाकायचे का?
भाजी झाली का? हम्म, पाणी उकळून द्यायचं.
का
भाजी.
काय भाजी केली? कश गवार.
गवारची भाजी.
आपल्याकडे तर गवार भेटत नाही मम्मी, आता दिसत नाही बाजारात.
ना ग, मला तर खाऊशी वाटले.
पाठवून द्या मम्मीला, खाऊशी वाटली.
मोठा गवार आहे, मोठा बारीक गवार नाही आमच्या, मोठा गवार.
पप्पाच्या मोठ्या नको बाई, गावठी लाग.
मोठ्या त्या नका मग मम्मीला नाही काय म्हणत्या, गावठी लागतं गावठी.
सौरभ, त्या आर्यनला फोन केला का तू?
इकडे पप्पांचाही स्वयंपाक चालू आहे, मम्मीचाही चालू आहे.
होय, आज कर ना मग, काल उचलला नव्हता तर.
तर पप्पांचाही व्हिडिओ कॉल आलेला होता, तेही तिकडे स्वयंपाक करत होते, तर त्यांना नाईट होती. तर त्या त्यांच्या इकडे पण आहे ना, तर आपल्या आणि त्यांच्यामध्ये ना अडीच तासाचा फरक आहे. आणि मम्मीही स्वयंपाक करत होती. आणि इकडे ना तर शेजारी मम्मीच्या शेजारी ह्या मावशींचं घर आहे, तर मागेही शेअर केले. तर तिथे देवीची आरती चालू होती. तर असंही पण गेली, तर मी पण दर्शनासाठी गेले. तर आज खंडोबारायांची ना यात्रा आहे. तर आमच्या सिन्नरमध्ये ना ढगाडोंगर म्हणून आहे ना, तिथं भव्य यात्रा भरलेली जाते. तर मी पण गेली होती, तर तुम्हाला तो व्हिडिओ येईलच लवकर. आणि हे दादा त्यांनी पण आहे ना पालखी काढली आणि तिकडे आता म्हणजे ढगा डोंगरकडे जाणार, तर बरंच दूर आहे. तर हे ना सगळे म्हणजे पालखी घेऊन पायी हे छोटे छोटे दादा ते जाणार होते. तर म्हटले बापरे एवढं लांब, तर म्हणजे बरंच लांब जावं लागतं आणि त्याच्यानंतर तिथेही वरती चढावं लागतं. तर तुम्हाला ते नक्की व्हिडिओमध्ये आता बघायला भेटेल आमचा सिन्नरचा ढगा डोंगर. तर नक्की व्हिडिओ तोही बघा आणि आजचा व्हिडिओही बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर देवाची आरती झाली, पालखीही गेली. त्यानंतर सईला मी मम्मीकडेच ठेवलं. त्यानंतर आता आम्ही चाललो आहे नर्सरीमध्ये. तर सईला काही घेऊन गेले नाही कारण बरंच ऊन होतं. आणि आम्ही नर्सरीमधून आम्ही घ्यायची होती आम्हाला झाडं, तर कोणती, तर आता तर उन्हाळा आहे पण मला ना घरामध्ये घे आवश्यक असणारे ते दोन ट्री घ्यायचे होते. तर कोणते, तर व्हिडिओमध्ये बघा.
ज्या.
ट्रीने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता लाभते, तर असे काही तर मला बाहेर ज लावणारे नव्हते घ्यायचे, कारण आता उन्हाळा लागला आहे आणि म्हटले घरातल्या घरात आपले दोन ट्री घेऊ, त्याने आपल्या घरही मस्त आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये पण छान वातावरण तयार होतं. तर म्हटले चला तर बघा. तर हे तर करसुला, तर बरेच होते करसुल्याचे, तर छोटे छोटे रोपं मस्त छान. तर त्यामधून आहे ना मी बघत होती की कोणतं छान आहे मस्त. तर बघूनच म्हणजे काही गोष्टी घेताना आपण छान मस्त बघूनच घेतली पाहिजे. तर मी गी बघत होती आणि नंतर दुसरंही घ्यायचं होतं मला बांबू ट्री. तर बांबू ट्री ही बघितली आणि त्यानंतर मी पूर्ण नर्सरी बघितली, म्हटले कोणतं छान आहे. तर छोट्या छोट्या झाडांनाही फळ आलेले होते, एवढं छोटंसंच रोप होतं तरी त्याला छोटीशी कैरी आलेली होती. तर ते तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर इथं आल्यानंतर खूप मस्त वाटते सकाळगार, कारण सगळे काही झाडे वगैरे पाणी मारलेले मस्त वाटते. या साईडला या साईडला तर ऊन आहे, म्हणून मी आता सावलीतून चालले, कारण खूप जास्त कडक ऊन आहे. आणि एक बघितलं तर करुसुला तर छान होते, तर घेतलं. करुसुलाचं मला दोनशे रुपयाला पडलं आहे. आणि ना मला हे पण घ्यायचं होतं बांबूच ट्री, पण म्हणजे काही खराब झालेले आहे, तर तीन लेअरचे आहे. तर बघू, खूप जास्त महाग सांगताय बांबू ट्री. झाडच झाडे, रोपेच रोपे. अ कैरी आली आहे कुठे कुठे?
मुळाला आली त्याच्या.
<laughs> मुळाला येते का?
वर आली दिस.
एवढं एवढं रोपाला येते का कैरी?
पण
तू तोडली नाही, मोठी असती तर तोडली असते ती, छोटीची. छोटीला काय करू मी? काय हो, कैरीच आहे का? कलम करते ना मग, कलमच राहत नाही. हा चला आता बघू, आता फुल फुलझाडींकडे जातो, तेही बघतो. फळांचे काही घ्यायचे नाही म्हटले, बघून घेऊ कोणते कोणते छान छान आहे. चिक्कूला किती चिक्कू आलेले, माझ्या साईला लय आवडतं चिक्कू. तर छोट्याशा लिंबाला भरपूर अशी लिंब आलेली होती. आणि तुम्ही चिक्कूचंही बघितलं ना तर छोटं होतं पण भरपूर असे चिक्कू आलेले होते. आणि इकडे फुलझाडीला पण बघायचे होते आतमध्ये, पण त्या मावशीनं पाणी घालत होतं, प-, भरपूर असं खाली पाणी पाणी झालेलं होतं, त्यामुळे मी काही आतमध्ये गेलीच नाही. तर चला, तर मी दोन ट्री घेतले, कोणते घेतले तर बघा, मस्त भेटले आणि छान भेटले.
काय आणलं? झाड घेऊन आली झाड.
ए हात नको लावू.
सई हे बघ आणलं. तू सांगितलं करसुला, याला करसुला म्हणतात.
छान आणला ग. हा का, मस्त आहे मस्त आहे.
आणि बांबू ट्री
हम्म, बांबू ट्रे छान आणला, मापेक्षा पण भारी आणलाय.
भारी आहे ना.
हम्म. माझा आता थोडा वाढलाय, हा पण वाढेल.
तीन यांचा आहे ना, मग तीन यांचा आहे ना तीनशे रुपयाला, म्हणजे साडेतीनशेला म्हणत होते, तीनशेला घेतला मी.
हम्म. हा का,
आणि दोन यांचा भेटतो दोनशे अडीचशे रुपयाला.
पण त्याला खराब दिसले का मला?
दोनशे अडीचशे रुपयाचं खराब होते, मग म्हटलं जाऊ दे नीट करून देऊ
नाही नाही, ते काय म्हणे अं, बनवून देऊ म्हणे परत दुसरी. ते काय राहतं त्याच्या बांबू राहतं ना, त्या काट्या त्या डे डेड राहत्या ना, मग तो परत दुसऱ्या चांगला बनवून देतो.
हा हा. म्हणजे ते दुसऱ्या दोन तीन दुसऱ्या दोन तीन दुसऱ्या असं करून
हां हां हम्म.
असे करून बनवून देते.
एकत्र, पण मग ते नंतर खराबच झाले असते.
खराबच म्हटलं जाऊ दे.
नाही हे छान आहे, जाऊ दे.
आणि ते काय बोलले मी मग हे बोलले का असं खराब होतं का, मग एक बाबा होतं ते म्हणे का चांगलं पाणी टाकायचं.
हे
स्वच्छ पाणी टाकायचं.
स्वच्छ म्हणजे ना क्षार तर पाणी नाही पाहिजे, क्षार नाही पाहिजे.
आम्ही ते फिल्टरचं पाणी का तेच वापरतो.
हम्म, हम्म. नगरपालिकेच्या पाण्यामध्ये ते टाकीता ना, पावडर टाकता ना, ते पाणी नाही चालत त्याला.
तिला देऊन दे का चॉकलेट घ्यायला
हा का?
हम्म. क्लोरीनचं
हा देते आता
हा मला तरी संशय आला बरं का, कारण मी आता दोन तीन वेळा त्यानेच भरलं नगरपालिकेच्या पाण्याने, तर मा एक पिवळी कांडी पडली होती.
पावडर पाणी नाही चालत. हम्म. ते
पण मग
नगरपालिकेचं म्हणजे ना लगेच ताजं पाणी आलं का मग नाही भरायचं, कारण जेव्हा ना त्यामध्ये पावडर वगैरे टाकलेली राहते ना स्वच्छ करण्यासाठी, मग त्याचा इफेक्ट यायला होतो.
हम्म.
मग शिळं पाणी असतं ना, मग शिळं पाणी टाकायचं याला.
नाही मग मी काय मी ना खूप दिवस फिल्टरचं पाणी वापरायचे ना, त्याने इतकं सुंदर झालं होतं.
हम्म.
आणि आता नेमकं मी ते दुसरं पाणी नगरपालिकेचं वापरते ना, त्याच्यामुळे माझं झाड पिवळं पडलं होतं.
त्याच्यात राहते कधी कधी ना पावडरचं, मग
हम्म. आता तुम्ही याला काय वापरायचं, ते जारचं आणताय ना तेच वापरायचं.
जारचं टाकणार आहे.
धर छान आहे. ए बघ तुम्हाला झाड बघ किती छान आणलंय.
हे घेतलं आणि हे हे दोनशे रुपयाला पडलं. हे याचं कुंडी सहित म्हटले आपले माझ्या काय घरी कुंडी, मग कुंडीत मोठ्या कुंडीत लावता येईल ना.
म्हणजे मोठी कुंडी होती का असं?
हा म्हणजे हे झाड फक्त खालची कुंडीचे पन्नास रुपये वाढेल,
पण मग मोठं नव्हतं ना याच्यापेक्षा?
नाही नाही, एवढंच होतं.
हा का, मग जाऊ दे.
एवढंच होतं.
कुंडी काय नाही, कुंडी घेता येते आपल्याला.
म्हटलं आपण कोण माय का आहे पण घरी, बाहेर काही दहा वीस रुपयाला भेटते छोटी कुंडी.
वीस वीस रुपयालाच आहे त्या कुंड्या.
हा मग म्हटलं जाऊ दे म्हटले असं.
छान आहे, छान आहे. ऋतूला आणायचंय, कालच ती म्हणत होती मला हे झाड आणायचंच आहे.
काल आहे ना मी हे दोन ट्री घेऊन आली आहे. तर खूप वेळ झालेला होता यायला, कारण आम्ही काल ढगे डोंगराला गेलो ना, तर त्यामुळे तर तो व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल. तर त्यामुळे ना मला काही ह्या ट्रीची माहिती तुमच्यासोबत शेअर नाही करता आली. तर मी हे दोन ट्री घेऊन आलेली आहे. तर हा बांबू ट्री, याला लकी ट्री म्हणूनही ओळखलं जातं. तर हा ना तीन लेयरचा आहे, त्यामुळे मला हा साडेचारशे रुपयाला सांगितलं होता बाउलसोबत, पण ही बाउल नाही ती वेगळी होती, ती मी काही घेतली नाही. म्हटलं माझ्याकडे आहे ही बाउल असं. तर आम्हाला हा तीनशे रुपयाला दिलं त्यांनी आणि मस्त आहे. तर खूप दिवसापासून मला घेण्याची इच्छा होती, पण क्लास वगैरे सगळ्यामुळे मला काही टाईम भेटत नव्हता. आणि इथे आमच्या इथे पण नर्सरी आहे, तिथे काही नव्हतं छान असं मला जसं हवं होतं तसं. तर हे बघा किती मस्त भेटले ना मला. आणि आणि हे एक घेऊन आली करसुला. तर हे दोन्हीही झाडे ना आपल्या घरासाठी ना खूप चांगले असतात. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतता लाभते. तर म्हटले चला घेऊन येऊ. आणि हे आता मी स्वामींजवळच ठेवणार आहे. आणि आमची saee पण हात नाही लावणार ना saee? नाही नाही बोलते हा. तर चला. तर हे बांबू ट्रीला आपण लकी ट्री म्हणून ओळखतो ना, तसंच आहे ना जे मी करसुला बोलते ना, तर त्यालाही कुबेराची ट्री म्हणून ओळखलं जातं. तर असे हे माझे दोन ट्री आपल्या घरासाठी एकदम असे सुख समृद्धी देणारे. आणि तर चला मग इथेच माझ्या आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.